ईश्वरचितांच्या दीनदलितांच्या मदतीसाठी धावून जाणारे संजय भाऊ बगाडे यांच्या कार्याची दखल घेऊन लोकमत परिवाराच्या वतीने अकोला येथे लोकनेता पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. र- संजय भाऊंनी आमदार व्हावे सर्वसामान्य जनतेची भावना याबाबत आमच्या रेड न्यूज विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे सत्यशोधक समितीचे बुलढाणा जिल्ह्याचे सचिव, उच्च शिक्षित प्रख्यात chartered accountant C A Sanjay Bagade यांच्या लोकहितासाठी करीत असलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल लोकमत परिवाराने घेऊन त्यांना लोकमतचा प्रतिष्ठित लोकमत लोकनेता पुरस्कार देऊन अकोला येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मानित गौरवान्वित केले आहे. संजय भाऊ बगाडे यांच्या निस्वार्थ भावनेने कार्य करणे व समाजकार्य अनमोल आहे. संजय भाऊ बगाडे नेहमीच गोरगरिबांच्या मदतीला धावून जातात. येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये भाऊंच्या रूपाने भाऊंनी आमदारकीची इच्छा ही पंचक्रोशीतील सर्व कामाच्या जनतेने केली आहे. सोबतच भाऊंचे जे कार्य आहे ते म्हणजे गरोदरपण स्त्रीला मदत करणे, दरवर्षी पंढरपूर वारीचे आयोजन करणे, आदिवासी भागामध्ये जाऊन आदिवासी बांधवांसोबत दिवाळीसारखा सण उत्साहात साजरा करणे, रेल्वे स्टेशनवर असलेले निराधार लोक यांना आधार कार्ड, पॅन कार्ड काढून देणे आदी सर्व गोष्टी निस्वार्थ भावनेने संजय भाऊ बगाडे यांच्या माध्यमातून सतत सुरूच आहेत. भाऊंच्या माध्यमातून कित्येक महिलांच्या फाईल्स मंत्रालयामधून पास करून आणून त्या महिलांना उद्योग उभारणीसाठी त्यांचा उद्योगासाठीचा पाया मजबूत करून दिला. त्या कारणाने आज अनेक महिला सक्षमरित्या भाऊंच्या मुळे उद्योगसुद्धा चालू केलेला आहे. महत्त्वपूर्ण भूमिका भाऊंची असून संजू भाऊंच्या सहकार्यामुळे आज अनेक महिला यशस्वीरित्या उद्योजिका म्हणून बनलेल्या आहेत. संजय भाऊ बगाडे यांच्या निस्वार्थ भावनेने लोकहितासाठी सुरू असलेल्या या समाजकार्याची दखल लोकमत या प्रतिष्ठित वृत्तपत्राच्या माध्यमातून घेतली आहे व त्यांना समाजकार्यासाठी दिला जाणारा प्रतिष्ठित असा लोकमत लोकनेता पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात येऊन अकोला येथे झालेल्या दिमाखदार सोहळ्यामध्ये खासदार अनुप धोत्रे, आमदार अमोल गड मिटकरी, आमदार अमित झनक, अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार, सिने अभिनेत्री दीपाली सय्यद, लोकमत वृत्तपत्राचे संपादक किरण अग्रवालजी, लोकमत वृत्तपत्राचे युनिट हेड आलोक कुमार शर्मा आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये व या मान्यवरांच्या हस्ते लोकनेता पुरस्कार देऊन संजूभाऊ बगाडे यांचा गौरव करण्यात आला. लोकसेवक, जनसेवक म्हणून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे, गोरगरिबांच्या मदतीला मानवसेवा हीच ईश्वरसेवा समजून धावून जाणारे, निस्वार्थपणे समाजसेवा व लोकहिताचे कार्य करणारे संजयभाऊ बगाडे यांना सर्व जनतेचे आशीर्वाद असून संजयभाऊ बगाडे यांच्यासारखा आमदार असावा अशी या भागातील बहुसंख्य जनतेची भावना आहे. संजयभाऊ बगाडे यांच्यासारखा सेवावृत्तीचा लोकप्रतिनिधी जर आमदार म्हणून या भागाला मिळाला तर या भागातील गोरगरीब, वंचित महिला यांच्या समस्यांना आणखीन प्रभावीपणे व अभ्यासपूर्ण रीतीने विधानसभेमध्ये वाचा फोडून व ह्या समस्या विधानसभेत मांडून हा परिसर समस्यामुक्त करण्याकरिता निश्चितच संजयभाऊ बगाडे यांनी आमदार म्हणून विधानसभेमध्ये जावे अशी सर्वसामान्य गोरगरीब जनतेची मनापासून इच्छा आहे. रेड न्यूजसाठी रत्नाताई डिक्कर मॅडम, विशेष प्रतिनिधी, खामगाव, जिल्हा बुलढाणा.